सहकारी साखर कारखाना, ज्ञानेश्वर उद्योग समूह या सर्व सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाराष्ट्राचा पोलादी आवाज, महाराष्ट्राचा कणखर आवाज, ज्यांच्या शाहिरीनं महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवरायांचे गुणगान, शूरवीराचे पोवाडे गायले. आकाशवाणी असेल, दूरदर्शन असेल, दिनादिंडा, लोकउत्सव, लोकभजन, झी मराठी, मराठी पाऊल पडते पुढे अशा अनेक वाहिन्यावरती कार्यक्रम सादर केले. तसेच कीर्तन असेल, नाचू कीर्तनाच्या रंगी, असं अध्यात्म व्यासपीठ ज्यांना मिळालं असे आपल्याच शेवगाव तालुक्यातील भातकुडगावचे हरिभक्त परायण शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांचा दणदणीत व खणखणीत मराठमोळा छत्रपती शिवरायांची गौरव गाथा सांगणारा कार्यक्रम अगदी थोड्याच वेळामध्ये सुरुवात होत आहे. तरी सर्व आजूबाजूला असलेल्या भाविकाला विनंती आहे, कृपया आपण येऊन आसनस्थ व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जरी आजकाल इंटरनेटचा जमाना असला, सर बघत असलो तरी सुद्धा जी काही महाराष्ट्राची जिवंत लोककला आहे, पोवाडा असेल, भारुड असेल, कीर्तन असेल, अभंग असेल, हे ऐकण्यासाठी आपण जर समोर आलो तर त्या जिवंत लोककलेमध्ये आणखीन त्याला वाव भेटत असतो. म्हणून आपलीच ही लोककला पाश्चिमात्य देशामध्ये तिचा गौरव होतो आणि आपल्याकडं आपण जरा विचार कमी करतो. म्हणून सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आमचं सर्व सांस्कृतिक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही मनापासून अभिनंदन. बालमित्र उपस्थित आहे, त्यांच्याही मनापासून अभिनंदन. आणि काही क्षणामध्येच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. धन्यवाद, धन्यवाद.